सुरतेची जी दुसरी लूट झाली सोळाशे सत्तर साली, या सुरतेच्या लुटीची बातमी त्याकाळी london gazette नावाच्या एका वृत्तपत्रात छापून आली.
ओके.
आता इथून सुरुवात होते की शिवाजी महाराजांच्या काळात तिथं वृत्तपत्र छापून यायची लंडनला.
लंडनला? बर.
आणि त्याचं स्वरूप असं होतं की आज जसं आपल्याकडं रोज सकाळी पेपर येतो तशा स्वरूपाचं ते वृत्तपत्र नव्हतं.
हो.
एका आठवड्यातनं ते वृत्तपत्र महत्त्वाच्या लोकांना, अधिकाऱ्यांना ते वाचलं वाचायला दिलं जायचं की जगामध्ये काय काय घडामोडी चालल्यात.
बर.
तर अर्थातच ही ईस्ट इंडिया कंपनी सगळीकडे पसरली आणि इंग्रजांचे लोक सगळे जगभर पसरलेत. त्यांच्या ज्या बातम्या आहेत, त्यांच्या करस्पॉन्डन्सनी जी पत्र येतात त्याचं एक करून एक बातमी आहे. यातली विशेष गोष्ट अशी आहे की शिवाजी महाराजांच्या या सुरत लुटीची बातमी पहिल्या पानावर छापून आली.
क्या बात है!
आणि शिवाजी the rebel म्हणजे बंडखोर म्हणले त्यांनी, आणि त्यांनी कसं मुघलांना शह देऊन कसं त्यांचं एक बंडखोर असून सुद्धा त्यांनी एक राजासारखं कसं आता कार्यकाळ त्यांचा सगळा सुरू केलाय, असं सगळं ते वर्णन आहे यांचं.
बर बर बर. आता हे जे london gazette न्यूजपेपर आहे, हे जगातलं पहिलं न्यूजपेपर आहे?
मला नक्की सांगता येणार नाही, पण अर्थात युरोपातलं असावं नक्कीच, कारण लंडनमध्ये तर जे राजाश्रयातलं जे वृत्तपत्र म्हणू आपण त्यातलंच हे एक आहे.
युरोपातलं? बर. म्हणजे शिवाजी महाराज जिवंत असताना त्यांची बातमी युरोपात छापून आली.
बरोबर,
म्हणजे महाराज इंटरनॅशनल सेन्सेशन त्यावेळेसपासून आहेत.
महाराज इंटरनॅशनल तेव्हाच झालेले आहेत.